सन्माननीय लांडगे साहेबांनी सांगितलं की सगळं दादांत खोटं आहे, असं कुठलीही निवडणूक रद्द करण्यासाठी किंवा स्थगित करण्यासाठी त्यांच्याकडं काम नव्हतं किंवा असा विषयच नाही आहे. न्यायालयामध्ये जो अपिलामध्ये गेला होता, न्यायालयाने त्याचा निकाल दिला आहे, तो त्या अपिलार्थींनी स्वीकार केला. त्यानंतर त्यांनी त्यांचा फॉर्म मागे घेतलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक सुरू झाली, प्रचार सुरू झाला. निवडणूक आयोगाने एक दिवस प्रचाराचा वाढवून सुद्धा दिला, सगळ्या परवानग्या दिल्या, सगळ्या पोलीस खात्याला यंत्रणेला कामाला लावलं. नव्हे तर 100 मीटरच्या रेषासुद्धा मारून झाल्या. मग असं काय झालं की निवडणूक आयोगाला रातोरात्र कशी काय अशा गोष्टी कळल्या की निवडणूक रद्द केली पाहिजे किंवा स्थगित केली पाहिजे? आणि हा निकाल कोर्टात जाणं हे काही वावगं नाही, न्याय मागणं हा काही वावगं नाही. परंतु ज्यांनी न्याय मागितला त्यांनी फॉर्म मागे घेतला. त्यामुळे ही निवडणूक कायदेशीर नियमानुसार चालू होती आणि आज ती रातोरात निवडणूक का थांबवली याच्या मागचं कारण एकच आहे की शिवसेना मोठ्या संख्येने जिंकणार आहे हे दिसल्यानंतर दबावाखातर हे काम चालू आहे असं अंबरनाथकर नागरिक बोलत आहेत.